Metro Hitech cooperative textile park limited five star M I D C Kagal येथील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत स्थानिक गुन्हे श अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी तीन आरोपींकडून एकूण अठरा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त केला. Metro Hitech cooperative textile park limited five star M I D C Kagal येथील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी तीन आरोपींकडून एकूण अठरा लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि याबाबत माहिती अशी की दिनांक वीस जुलै रोजी पहाटे एक ते चारच्या दरम्यान Metro Hitech cooperative textile park limited five star M I D C Kagal या कंपनीचे प्लॉट नंबर एकशे दहा एकशे अकरामध्ये पाठीमागील पत्र्याचे शेडचा पत्रा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरट्याने आत प्रवेश करून शिलाई मशीनचे गड्डे आणि शिलाई मशीनचे लोखंडी स्टँड असा एकूण तीन लाख अडुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा माल चोरून नेला असल्याबाबत कंपनीचे सेक्रेटरी आनंदा श्रीरंग माने राहणार इचलकरंजी यांनी दिला आहे. फिर्यादीवरून गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने गुन्ह्याचे ठिकाणाचे C C T V footage तसेच तांत्रिक माहितीचे विश्लेषणाद्वारे तपास करत असताना आरोपी हे गुन्ह्यातील चोरीचा माल घेऊन कोल्हापूर ते मुंबई रोडने ट्रक नंबर एम एच अकरा ए जी तीस सत्तर या ट्रकमधून मुंबईकडे चालले आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तपास पथकाने कोल्हापूर ते पेठनाका कराड असा पाठलाग करून संशयित ट्रक नंबर एम एच अकरा ए जी तीस सत्तर या ट्रकला पेठनाकाच्या पुढे हॉटेल सव्वीस सत्तावीस या हॉटेलजवळ अडवले. सदर ट्रक चालक या ट्रकचे केबिनमध्ये बसलेल्या इसमांकडे गुन्ह्यातील चोरीच्या मालाचे अनुषंगाने विचारणा केली असता यामध्ये शिलाई मशीनचे गड्डे, शिलाई मशीनचे स्टँड आढळून आले. आरोप चोरीचा मुद्देमाल आणि ट्रक असा एकूण अठरा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींसह मुद्देमाल पुढील कारवाईकरिता गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोकुळ शिरगाव येथील मेट्रो हायटेक या कंपनीमधून शिलाई मशीन व शिलाईचे स्टँड असा जवळजवळ साडेतीन लाख रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. सदरची चोरी ही पत्र्याचं शेड उचकटून व एम गो गोकुळ शिरगावच्या एम I D सीमध्ये झालेली असल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या. सदरचा प्रकार हा एम I D सीमध्ये चोरी झाल्यामुळे अत्यंत गंभीर स्वरूपाचा होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची तीन पथकं तयार केली. त्याचप्रमाणे गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे एक पथक देखील तयार करण्यात आलेलं. त्यांनी समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार लखन पाटील, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील यांना व संजय कुमार यांना गोपनीय माहिती मिळाली की आज रोजी एक ट्रक जो चोरीस गेलेला माल आहे तो घेऊन पेठनाका या ठिकाणी चाललेला आहे अशी माहिती मिळाली असता पी एस आय मोरे व त्यांचं पथक त्या ठिकाणी पोचलं. त्यांनी त्या वाहनास अडवून गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये तीस शिलाई मशीन व अठरा स्टँड हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा व गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशन यांना यश प्राप्त झालेलं आहे. जवळजवळ यामध्ये एकूण अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे व जो चोरीचा टेम्पो होता त्यास देखील जप्त करण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे गोकुळ शिरगावमधीलच एक एम I D सीतील एक सिक्युरिटी गार्ड आहे दुसऱ्या कंपनीचा, तो त्याची मुख्य सूत्रधार असून त्यानेच सर्व ही माहिती पुरवली व त्या अनुषंगाने मुंबई येथील शफीतुल्ला खान हा आरोपी व सातारा येथील एक टेम्पोचा चालक अफजल नबीबुल्ला खान या तिघांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. यामध्ये अजूनही उर्वरित आरोपी असून यांनी आणखीन माल चोरल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने देखील त्यांच्याकडून तपास करून उर्वरित गुन्हे उघडकीस आणण्याची प्रक्रिया सुरू आहे.
Bureau report, S B N Marathi, Shirgaon.